दीपाली तुमचं सर्वांचं स्वागत करते. 2 दिवस झाला ना व्यवस्थित बागकाम झालं आणि बघा आज सुरुवात केलेली आहे. माती वगैरे काढली थोडी, झाडं अद्रक वगैरे काढलं आणि आज थोडं बरं वाटायला लागलं, कारण बागकाम केल्याशिवाय 2 दिवस केलं नाही ना तर मन लागत नव्हतं कामामध्ये. चला म्हटलं आज पहिले बागकाम करते. तरी
चला मैत्रिणींनो, हळदी कुंकू झालं, त्याच्यानंतर थोडी कामं झाली आणि 1-2 दिवस झाले शिवण्याला वेळ मिळाला नाही. चला मग तर आज काहीतरी शिवूया, ते तुम्हाला दाखवते काय शिवते तर.
हळदी कुंकाला ना या ताईला मी शिवलेला बटवा दिला होता. मला खूप छान वाटते आपण शिवलेलं असं द्यायला. नंतर बागकाम केलं. बागकामामध्ये बघा शेपूची भाजी मिळाली, अद्रक मिळाला, कोथिंबीर मिळाली. खूप आनंद होते आपलं आपण जेव्हा लावतो ते असं मिळते. तर गुलाबाची भरपूर फुलंसुद्धा तोडले, जे जुने झाले होते ते तोडले, कारण फुलं तोडायची इच्छा होत नाही तशी. आणि झाडावर छान दिसते बघा, शेपूची भाजीसुद्धा मिळाली.
1-2 बटवे मी दिले, एक हळदी कुंकामध्ये एका ताईला दिला आणि चला म्हटलं आता आपल्यासाठी सुद्धा शिवूया. बघा हे ब्लॅक कलरचं साडीमध्येच आलेलं ब्लाऊज पीस आहे, याचा मी करणार आहे बटवा आणि हा सुंदर कसा होईल हे नक्की बघा.
बटव्याला असा आकार दिला आणि आता जोडून घेते.
बाजारात आहे एक आजी होते, त्यांच्याकडे मला ही लेस दिसली आणि मला एक आयडिया आली. चला म्हटलं याचं छान असा बटव्याला किंवा एखाद्या पिशवीला सुद्धा आपण उपयोग करू शकतो. बघा आता बरीचशी उरलेली अजून एक होईल माझा, म्हणजे कपडा कितीही खराब असला ना तरी तो खूप छान बटवा तयार होईल या पद्धतीने जर केला तर.
या पद्धतीने बटवा शिवायला सुरुवात केली. एक शिलाई मारून घेतली, म्हणजे कापड जोडून घेतला पहिले. आता इकडच्या साईडनं एक शिलाई मारून घेते या पद्धतीने आणि नंतर बघा असं फोल्ड करून परत इथे एक शिलाई मारते आणि ही लेस आणलेली जोडते. मग त्याला गोलसर असा आकार द्यायचा होता, कारण ते लेस सरळ होते त्याच्यामुळं. आणि खूप छान बटवा तयार झाला. असं जे मला वाटलंसुद्धा नव्हतं इतका सुंदर बटवा तयार होईल.
बघा वाटलं नव्हतं असं. आता बटवा तुम्हाला सरळ करून दाखवते साध्या ब्लाऊज पीसचा उपयोग करून आणि लेसमुळे इतका सुंदर बटवा तयार झाला ना. हा बटवा आपण कुठेही नेला तरी कोणी विचारेल किती छान आहे म्हणून. बघा या पद्धतीने तयार झाला. आता तुम्हाला नाडा घातल्यावर समजेल याचं कसा दिसेल हा. तर बटवा तयार. हा बटवा जर आपण बाहेरून घेतला तर आपल्याला किती महाग हा मिळू शकतो. बघा किती सुंदर झालेला आहे, तुम्ही जवळून दाखवते, खूप सुंदर झालेला आहे अशा पद्धतीने. पण आता मला असं वाटू राहिलं की इथं असं हँडल करावं, ते केल्यावर तुम्हाला परत दाखवते.
नंतर असं हँडल करण्यासाठी बघा इथं मी लेस घेतली, कारण लेस खूप मोठी होती, एवढी चांगली नसते वाटली, अशी फोल्ड करून घेतली. बघा आता छान दिसते आणि अशी जोडून घेते. जोडल्यावर तुम्हाला दाखवते कसं दिसते.
बघा तुम्हाला वाटत नसेल तर इतका सुंदर बटवा झाला, खूपच छान झालेला आहे. बघा हँडल बघा तुम्ही. आणि हे बघा लेसमुळे इतका छान लुक आला नेला, खूप हेवी झाला आणि असं वाटते की आपण बाहेरून जर घेतला ना खूप महाग भेटेल. आणि लग्नात वगैरे कुठेही हे पोटली बॅग खूप सुंदर दिसेल. मॅचिंग जर केली ना लेस आणून तर अजून सुंदर दिसेल. म्हणून आता बघा एक वेळा आणली ना तर आता मला वेगळ्या पद्धतीची अजून भेटते ना तर अजून मी लेस आणेल आणि असा बटवा करेल आणि कोणाला गिफ्ट द्यायला सुद्धा खूप सुंदर दिसेल. घरच्या घरी बनवलं त्याचा आनंद वेगळाच असते. खूप सुंदर झालेला हा. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. आवडलं ना तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब कमेंट करायला विसरू नका.
दुपारनंतर शिवायला बसले की वेळ होते झाडझुडीचा आणि त्याच्यात हा कचरासुद्धा खूप होते कपडे शिवल्यानंतर. ते पूर्ण मी झाडून घेते आणि नंतर बघते किती वेळ आहे, तर नंतर आजचा व्हिडिओ तुमच्यासमोर तयार करेल. बघा, या पद्धतीने सर्वच झाडत आहे, कारण सगळीकडे असा कचरा झालेला होता. आणि आजचा छोटासाच व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडत असेल चॅनलला सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका. सर्वांनी सर्व बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.